नमस्कार मित्रांनो, महासंवाद मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडूज येथे आहे आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीला आता सुरुवात होते. याच संदर्भात आपण संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आज आज पाहुणे आहेत डॉक्टर महेश माने, अ, जे निमसोड या जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. त्यांनी गेले पाच वर्ष झालं ते सामाजिक राजकीय क्षेत्रात आणि डॉक्टर म्हणून गेले पंधरा ते वीस वर्ष झालं ते काम करतात अ, खटाव तालुक्यात. त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार.
अ, पहिला प्रश्न, अ, काय नियोजन आता आपली निवडणूक लागते, अ, तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक आहे आणि जनतेने तशी मागणी पण केली, आपण राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षातून गेल्या अनेक वर्ष काम देखील करताय.
नाही, खरं तर सांगायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्ता म्हणून या पक्षाची धुरा सांभाळण्याचं काम करतो. खटाव तालुक्यात आम्ही गावोगावी आणि जिथं जिथं हा सांध्यापासून बांध्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी पार्टीची भूमिका, पक्षाची भूमिका आणि प्रथमतः मला सांगायला अभिमान वाटतो की शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेला आम्ही नतमस्तक होऊन आणि त्या विचारधारेला केंद्रबिंदू मानून आम्ही काम करत असताना खरंच की या आपल्याला रयतेचे राजे आणि सगळ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी आणि डॉक्टर आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही प्रणाम करून आणि आदर्श मानून त्यांच्या आदर्शावर वाटचाल करायचा प्रयत्न करत असतो. यामध्ये पक्षाची सांगायचं झालं तर निमसोड गटामध्ये मी नढवळ या गावचा सुपुत्र आहे आणि मी या गावाचा रहिवासी असून ज्या या निमसोड गटासाठी आम्ही जिल्हा परिषदेला इच्छुक असून यामध्ये बऱ्याचशामध्ये आपण राजकीय आणि सामाजिक कार्यात काम करत असताना या प्रत्येक गावोगावी मी प्रत्येक उमराना उमऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि तळागाळापर्यंत प्रत्येक वंचित घटकाला न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी माझा प्रयत्न हा सुरू असतो. आमचे आधारवड आणि खटाव मानचे राष्ट्रवादीचे नेते माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब, माजी कोकण आयुक्त आणि आमचे खरंच सुसंस्कृत नेते म्हणून ज्यांची ओळख आहे की जे उच्च शिक्षित आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाटचाल करत असताना त्यांच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करत ही पक्षाची भूमिका पोचवत आणि त्यांची ते जे जबाबदारी देतात त्या जबाबदारीची वाटचाल करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
अ, ओके. अ, डॉक्टर साहेब, अ, आपलं आता जिल्हा परिषदेसाठी काय विजन आहे, काय जाहीरनामा आहे? आपण डॉक्टर आहे, काय आपलं वेगळं विजन काय, म्हणजे वैद्यकीय असेल किंवा इतर स्टुडंट असतील किंवा मतदार असतील याच्यासाठी वेगळी काय कन्सेप्ट वगैरे आहे का आपल्याकडे, किंवा तसं ब्ल्यू प्रिंट आहे का तुमच्या डोक्यात वगैरे?
ब्ल्यू प्रिंट म्हणली तर मला खरंच असं सांगावंसं वाटतं की आज हे युग झपाट्यानं बदलत आहे. आज आमचं निमसोड हे गाव तसा म्हटलं तर खटाव तालुक्यामध्ये वडूज ही राजधानी पडते. निमसोड हे गाव थोडंसं ग्रामीण भागामध्ये पडत आहे. तर निमसोड भागामध्ये बऱ्याच आपल्याला अजून सुविधा गरजेच्या आहेत. तेथील बरेचसे पेशंट, माझं वडूजमध्ये दहिवडी रोडला आर्यन डेंटल मल्टीस्पेशालिटी नावाने दंतवैद्यकीय दंतचिकित्सेचं दालन आहे. तिथे खूप निमसोड भागातले आमच्या पूर्ण गटातले खूप दंतरुग्ण येतात. तर त्यांची सेवा करत असताना काही वेळेला सामाजिक कार्यात सुद्धा ते माझ्याशी सलोखा साधतात. त्यावेळी ते काही अडचणी सांगतात की जिथं तिथं रोडची जी रस्त्यांची सुविधा आहे, बरेचसे आपल्याकडं जे विद्यार्थी होतकरू आहेत ते काही जण निमसोड भागातून सुद्धा वडूज भागामध्ये शाळेसाठी येतात. तेथील बरेचसे विद्यार्थी आमचं मेरी माता इंग्लिश मीडियम स्कूल पिंगळी बुद्रुक तालुका माण येथे आहे. मी तिथे व्हाईस चेअरमन म्हणून गेली पाच वर्ष कार्यरत आहे. तर या माध्यमातून माझ्या तिथं बस पोचवण्याचा आणि तिथं आपली सुविधा देण्याचा मी बऱ्याच पालकांनी मला विनंती केली, त्यानुसार तिथेच तिथपर्यंत बस सुविधा पोचवण्याचा आज आम्ही प्रयत्न करतो. आणि तिथले बरेच विद्यार्थी चांगल्या पद्धतीने, ते इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि सी बी सी पॅटर्नचं स्कूल आहे. आत्ताच नुकताच त्यांचा एक स्नेहसंमेलन मेळावा, ॲन्युअल गॅदरिंग पार पडलं. खूप मोठा उपक्रम ती संस्था राबवत असते आणि त्याला मी वेळोवेळी पाठ त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा प्रयत्न करतो. आज निमसोड भागामध्ये बरीचशी मुलं होतकरू आहेत की जी स्पोर्ट्ससाठी, आपल्या खेळाच्या ह्याच्यासाठी क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, बऱ्याचशा स्पर्धा आहेत. आमच्या मेरी मातामध्ये तर बेसबॉलसारखा आता एक अत्याधुनिक जो आता जो स्पोर्ट्स जो खेळ सुरू झाला आहे त्याला सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतो. आज बऱ्याचशा टुर्नामेंट असतात, क्रिकेटच्या टुर्नामेंट आमच्या इथं झाल्या की I P एलच्या धर्तीवर त्या क्रिकेट ऑक्शन पद्धतीनं ते पार पडलं, त्याला माझं मी स्वतःचं बक्षीस लावण्याचा प्रयत्न केला. परत आमच्या इथे एक एल्बो बॉक्सिंग नावाची नॅशनल स्पर्धा पार पडली, त्यामध्ये आमचे सहकारी आणि कराटे आणि जुदो आणि एल्बोचे जिल्ह्याचे कार्यकारिणीत असलेले अमीन मुल्ला असतील, अशोक चव्हाण असतील, आमचे इम्तियाज बागवान आहेत की जे त्या कार्यकारिणीत, त्यांनी मला बक्षीसासाठी आग्रह केला होता. मी त्यांना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ट्रॉफीचं वाटप केलं आणि मी त्या दिवशी उपस्थिती लावून त्या खेळाचा आनंद घेतला. फार मोठ्या प्रमाणात ती एल्बो बॉक्सिंगची स्पर्धा बाहेर पडली पार पडली.
ओके डॉक्टर साहेब, तुम्ही खरं तर पेशाने डॉक्टर आहे. कसं ही निवडणूक आता आहे, तुम्ही का ही निवडणूक लढवताय, काय विजन आहे आपलं, का पक्षाकडे उमेदवारी संदर्भात आपण मागणी केली?
मला असं मनाचं वाटतं की दिवसेंदिवस राजकारणाचा जो दर्जा काही ठिकाणी खालावतोय असं ऐकायला मिळतं. तर मला बऱ्याच वेळा आमचे जे सुसंस्कृत नेते आहेत, आम्ही ज्यांना आमचे आधारस्तंभ मानतो, तर त्या नेत्यांकडून मला बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं की दूरदृष्टी ही राजकारणात आणि सामाजिक कार्यात महत्त्वाची असते. तर त्यांच्या दृष्टीनं मी खूप वेळा ऐकलं की शिक्षणाचा दर्जा वाढला पाहिजे. आज बरीचशी मुलं ते स्वतः, आज आमचे माजी कोकण आयुक्त आहेत, ते स्वतः सनदी अधिकारी होते, तर अशी मुलं आपल्या इथून घडली पाहिजे की बऱ्याचशा मुलांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. ती युपीसाठी बरीच मुलं स्टडी सर्कल अगदी दिल्लीपर्यंत जातात, पुण्यामध्ये मुंबईमध्ये आपली मुलं शिकत आहेत. आज बरेचसे आपले गलाई बांधव आमच्या निमसोड भागातले देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या व्यवसायासाठी जातात, तर त्यांच्या मग काही वेळेला फॅमिली, त्यांचे कौटुंबिक इथं शिक्षणासाठी मुलं असतात, त्यांच्या कुटुंब इथं असतात, त्यांना त्या आदर्शवत सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी आपल्याला आज राजकारणात उच्च शिक्षित माणसं आली पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी राजकारणामध्ये मी पाहतोय की प्रस्थापित जे आहेत त्यांनी आज निवडणूक झाल्यानंतर काही ठिकाणी पुन्हा पाच वर्षात ते पद्धतीनं त्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम होत नाही, त्यांना तो त्या पद्धतीचा आज जी कामं आहेत त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात नाही. तर माझ्या मते हे बारमाही उपक्रम असला पाहिजे. हे कुठल्याही वेळेकाळापुरतं राजकारण आहे, आज निवडणूक आहे म्हणून तुम्ही जनतेपर्यंत गेलं नाही पाहिजे, तुम्ही जनतेसाठी पूर्णपणे उपस्थित पाहिजे. काही काही जण हे राजकारण व्यावसायिक पद्धतीनं करतात, त्याचा मला फार मोठा मला तिटकारा येतो. म्हणून आज माझ्यासारख्या उच्च शिक्षित व्यक्तीने आज मी दंतसेवेबरोबरच सामाजिक कार्यात काम करतो आणि लोकांना माझ्याकडून अपेक्षा आहे. मी आज निस्वार्थी एक व्यक्तिमत्व आहे. आज माझा पांढरपेशी व्यवसाय अशा सुद्धा व्यक्तींनी बऱ्याच जणांना दाखवलं जातं की पैशाचा अमाप वापर होतोय, पण खरंच धनशक्तीपेक्षा जनशक्ती ही नेहमीच श्रेष्ठ राहिलेली आहे. आणि त्या विचारधारेला मानून मी आज वाटचाल करताना मला म्हणावंसं वाटतं की माझ्यासारख्या प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्त्याला जर पक्षानं संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करेन आणि जनतेच्या पाठीशी, कारण मला त्यातून कुठल्याच प्रकारची अपेक्षा नाहीये. आज नढवळमध्ये आज आमच्या साहेबांच्या माध्यमातून विधान परिषदेचं अरुण लाड साहेबांच्या माध्यमातून जे सभामंडपाचं काम आलं तर ते आदर्शवत काम उभं आहे. मलाच परवाच आमच्या जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचा फोन आला की खूप चांगल्या पद्धतीचं काम झालं अशी शासनाची आम्हाला पावती मिळालेली आहे. आणि त्याचा कदाचित आम्हाला वाटतं की तालुक्यामध्ये अग्रक्रमांकानं त्याचा त्याचा क्रमांक येईल आणि ते तालुक्यामधलं सगळ्यात चांगलं काम म्हणून नावारूपाला येईल. तर आज या पद्धतीने आम्ही कामं करत असतो. आज आमच्याकडे सत्ता नसताना आम्ही ही कामं जरी किंवा तरी तुमच्या पूर्णत्वाला न्यायचा प्रयत्न करत आहे, तर त्या पद्धतीनं जर खरंच जनतेनं माझ्या हातात जिल्हा परिषद सदस्य म्हणून सूत्र दिली तर मी त्यांच्या हाकेला काळ्या रात्री हाकेला दावीला माझा शब्द आहे. आणि तुम्ही कुठेही आज अमक्या खटाव तालुक्यामध्ये माझी प्रतिनिधी जर तपासली तर शब्दाला जागणारा हा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. आणि कार्यकर्त्याला कार्याला किंमत आणि कार्यकर्त्याला हिंमत देणारा आज एक नेतृत्व, युवा नेतृत्व म्हणून आज माझी ओळख आहे. आणि त्या पद्धतीनं आज तुम्ही खरंच मला संधी द्यावी ही मी पक्षाकडे अपेक्षा करतो. आणि जनतेपुढं मी आज माझं जनतेपुढं मी नतमस्तक होऊन मी सांगतो की जनता ही माझी मायबाप आहे आणि ते मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.